मध्यम लहरी दोनशे एकोणतीस अंश नऊ मीटर्स अर्थात तेराशे पाच किलो हर्ट्झवर Akashwani चं हे परभणी केंद्र आहे. श्रोते, आता सकाळचं सहा वाजून पाच मिनिटे झालेली आहेत. प्रसारित करत आहोत नमस्कार परभणी. श्रोते हो, नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका या कार्यक्रमात ऐकूयात सद् व्यवहार याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार.
सद्व्यवहाराने घडतो माणूस, दुर्व्यवहाराने तुटतो माणूस. या सवे करूया सद्व्यवहार जगी, जीवन धन्य करूया सत्कारणी. माणूस चांगला की वाईट हे जर ओळखावयाचे असेल तर त्याची खून जर कोणती असेल तर त्याचा व्यक्त होणारा व्यवहार, त्याचे चांगले आचरण, उत्तम बोलणे आणि सत्संगी राहणे हे पाहून समजावे की तो सद्व्यवहारी आहे. याउलट ज्याचे वाईट आचरण असेल, अभद्र बोलणे असेल आणि दुर्वचनी आणि दुर्जनी राहणे असेल हे पाहिले की जाणावे की तो दुर्व्यवहारी आहे. व्यवहारानेच माणसे जोडली जातात तर व्यवहारानेच माणसे तोडली देखील जातात. सद्व्यवहाराच्या उत्तम प्रेमळ धाग्याने बांधली जाणारी व्यक्ती माणुसकीचे आधारस्तंभ मानली जाते, तर ते सर्वांचे बंधू किंवा मित्र देखील बनतात. या विपरीत शत्रूंचे असते. एका सुभाषितकाराने सुंदर शब्दात म्हटले आहे, न कस्यचित मित्रम न कस्यचित शत्रुपुः व्यवहारेण जायन्ते मित्राणि रिपवस्तथा. घरात व समाजात व्यवहार कसा असावा या संदर्भात खूप चांगल्या प्रकारचे उद्बोधन शास्त्रात वर्णिले आहे. अन्यो अन्यम अभिहर्यत जातम वत्सम इव अग्न्या. आम्ही एक दुसऱ्यांशी असा व्यवहार करावा ज्याप्रमाणे एखादी गाय आपल्या नवजात वासरावर प्रेम करते. आपल्या वत्सावर अतिशय निर्मळ अंतःकरणाने प्रेमाचा वर्षाव करणारी ती गोमाता कोणत्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता ही माता त्या बाळाला अगदी आपल्या जिभेच्या माध्यमाने स्वच्छ व पवित्र करते. जोपर्यंत आपले वासरू स्वच्छ होत नाही तोपर्यंत ती शांत होत नाही. आणि म्हणून एकच ध्यास आणि एकच चिंता असते की माझा हा वत्स स्वच्छ आणि शुद्ध झाला काय. आज या उपदेशाची अत्यंत गरज आहे. माणसाने एक दुसऱ्यांशी खूपच प्रेमाने वागणे आणि सर्वांशी स्नेहाचे नाते जोडणे हे शिकावे कोठून तर वरील वेदोक्त सुक्तीतून. माणसाने कधी भेदभाव बाळगता कामा नये. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती निस्पृहपणे प्रत्येक माणसावर प्रेम करण्याचा प्रयत्न करते तिलाच संत जन असे म्हणतो आपण. संतांचे जीवन हे सर्वसामान्यांकरिता अगदी पुत्रवत असते. ईश्वराने माणसाला सहृदयी, उदार मनाचे व अविद्वेषी बनवण्याचा सल्ला दिला आहे. व्यवहारामध्ये सर्वात आधी प्रयोग होतो तो वाणीचा.
आपल्या बोलण्यातून आपला व्यवहार कळत असतो. आपली वाणी गोड असावी, मधुर असावी. आपल्या वाणीतून इतरावर प्रेमाचा वर्षाव व्हावा. आपले बोलणे हे मधुर आणि गोड तर असावेच, पण त्यासाठी हितकारक देखील असावे. वाचा वदामी मधुमत असे शास्त्रात म्हटले आहे. त्याबरोबरच जिव्हा मुले मधुलकम, माझ्या जिभेशा मुळाशी मधुरतेचा मृदगंध दरवळत आहे. सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात, माणसाने सत्य बोलावे पण ते प्रिय देखील बोलणे असावे. आपली वाणी रसाळ गोमटी असावी. या वाणीतून सर्वांना आनंदाची अनुभूती व्हावी. अशा प्रकारची भावना असणे हे खऱ्या अर्थाने यशस्वी जीवनाचे प्रतीक आहे. व्यवहारात दृष्टीचे तितकेच महत्त्व आहे. आपले पाहणे आणि चालणे देखील गोड असले पाहिजे. मधुमन्मे परायणम मधुमन्मे निक्रमणम, माझे येणे जाणे गोड असले पाहिजे. भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाः असे वैदिक शास्त्रात म्हटले आहे. आम्ही आमच्या कानाने भद्रतेच ऐकावे, भद्रतेच बोलण्याचा प्रयत्न करावा. आमच्या मनातील चिंतन देखील पवित्र आणि शुद्धच असावे. सर्वांच्या मोठ्यांच्या संगतीत वावरणाऱ्या एका वक्त्याची विचारसरणी हीच असते की त्याने चारुवदानी पितरः संगतेषु, म्हणजेच मी वयोवृद्धामध्ये, ज्ञानवृद्धामध्ये, गुणवृद्धामध्ये वावरत असताना मी गोड बोलेन, पवित्र अंतःकरणाने माझा व्यवहार करेन. व्यवहार हा माणसाला माणसाशी जोडण्याचे काम करतो, तोडण्याचे नव्हे. असा व्यवहार ज्या व्यवहारातून मानवी जीवन आणि समग्र समाज सुखी आणि आनंदी व्हावा, याच व्यवहाराला सद्व्यवहार म्हणतात. सद्व्यवहाराने जीवन घडवूया आणि समाजात प्रेम आणि विश्वासाचे वातावरण निर्माण करूया.
श्रोतेहो, नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका या कार्यक्रमात सद् व्यवहार याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार आपण जाणून घेतलेत. नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका हा कार्यक्रम Akashwani च्या परभणी केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.